देश मेरे, देश मेरे, मेरी।
प्रिय आई बाबा, पत्र लिहिण्यास कारण की संवादाच्या या डिजिटल युगातही आम्ही आपणास हे पत्र मुद्दामच लिहित आहोत, कारण विषयच तितका महत्वाचा आहे. लोकसंख्येने जगाच्या पाठीवर आपला देश क्रमांक एक वर आलाय. म्हणूनच सर्वात मोठी लोकशाही अशी ख्याती आपल्या भारत देशाची आहे. आई बाबा, शाळेत आम्हाला लोकशाही आणि लोकशाहीच्या मूलतत्वाचे धडे आमचे गुरुजी नेहमीच देतात. म्हणूनच तुमच्यासोबत हा पत्रप्रपंच आम्ही करीत आहोत. सध्या देशात अठराव्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, याची कल्पना तुम्हाला नक्कीच असेल. एकशे चाळीस कोटीच्या वर लोकसंख्या असलेल्या आपल्या देशात मतदान मात्र अद्याप साठ टक्क्याच्या वर कधी झालेच नाही. निश्चितच ही आकडेवारी देशहितासाठी आणि लोकशाहीच्या संवर्धनासाठी हिताची नाही. लोकशाहीत मतदानाला अनन्यसाधारण महत्त्व असते, कारण आपले एक मत देशाची दिशा आणि भविष्य ठरवित असते. त्यामुळे या पत्राद्वारे आम्ही आपणास सविनय विनंती करीत आहोत की आपण लोकशाहीच्या या पर्वात हिरारीने सहभागी होऊन मतदानाच्या हक्काचा यथोचित वापर करावा. आम्ही तुम्हाला हे प्रत्यक्षही सांगणारच, मात्र पत्रातील लेखी भाषा आणि विनंती गांभीर्याने घेतली जाते, त्यासाठी हा लेखन प्रपंच. नक्कीच आम्हाला खात्री आहे तुम्ही येत्या सव्वीस एप्रिलला मतदान करूनच तुमच्या दिवसाची सुरुवात कराल. आपलेच प्रिय मुले.
भारत हमको जान से प्यारा है.
या पत्रामध्ये आम्ही लिहिलं आहे की आपण सगळ्यांनी, आपण इंडियाचे सिटीजन्स आहे आणि आपल्या सगळ्यांनी वोट केलं पाहिजे नक्कीच आपल्या देशासाठी. आणि सव्वीस एप सव्वीस एप्रिल हा या तारखेला सगळ्यांनी आपला वोट कास्ट कास्ट केला पाहिजे. आणि हे मी सगळ्यांना, माझ्या पालकांना, माझ्या कलिग्सला, माझ्या रिलेटिव्सला सगळ्यांना सांगेन.
लेटरमध्ये मेन्शन केलं की सव्वीस तारखेला वाशिम जिल्ह्यामध्ये मतदान आहे. आपले आई वडील आई वडिलांनी मतदान देण्यासाठी न भूलता, न चूक काय करता मतदान द्यावे.
Uh, message uh, we have given to our parents is it is very important to uh, to vote and elect our representative and uh, and to show and to exercise our right to vote.
आज या सर्वात मोठ्या आज या सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये आपल्या अ, मतदानाचा टक्केवारी ही कमी होत चाललेली आहे आणि या टक्केवारीला एका उंच रीतीवर नेण्यासाठी आपल्याला आम- आमच्या सर्व परिवारांना आणि सर्व मित्रमैत्रिणींना हे सांगण्याची गरज आलेली आहे. या पत्रामधून आमचा हा एकच संदेश की सर्वांनी स- स- सव्वीस तारखेला जाऊन मतदान करावं आणि आमच्या लोकशाहीला मजबूत करावं.
सबको वोटिंग करना है, क्योंकि हमारे पास में, हम सभी सिटीजन्स के पास में राइट है, राइट टू वोट, और वो सब हमने सही यूज़ करना चाहिए और एक गुड लीडर चूज़ करना चाहिए.
आज आम्हाला पत्र लिहायला दिलं आहे, ज्याच्यात आम्ही आमच्या पॅरेंट्सला कन्व्हिन्स करतो की तुम्ही वोट करा. जे आपल्याला पॉवरफुल पॉवर, आपल्याला जे पॉवर दिलेली आहे डेमोक्रेसीनी आपल्याला वोट करायला, ती आपण यूज करायला पाहिजे आपल्याला गुड लीडर भेटायसाठी.
यस सर, हमारे स्कूल ने डेमोक्रेसी ई ओ सर को बुलाया और और सबसे निवेदन है.
fifty-eight, remember this word properly. It means forty-two forty-two percent people do not come out of their houses on election day and they do not participate in the voting process. This is not acceptable in democracy. It is our duty to create voting awareness campaign or programs and increase the voting percentage. Otherwise, our democracy will not be of any use.
त्यानुसार काम करत आहोत. त्या ॲक्टिव्हिटीचा एक भाग म्हणून आज आम्ही हॅपी फेसेस कॉन्व्हेंटला विद्यार्थ्यांकडून पालकांना मतदानामध्ये सहभागी होण्याचं पत्र हा लेखनाचा उपक्रम घेतला आणि या उपक्रमामध्ये शाळेने, विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवला. मी शाळेचे आणि विद्यार्थ्यांचे धन्यवाद मानतो आणि विद्यार्थ्यांना, पालकांना, सर्व मतदारांना आवाहन करतो की त्यांनी मतदानाच्या या प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे आणि मतदानाची टक्केवारी वाढवावी. धन्यवाद.